नमस्कार, मी ऐश्वर्या केणेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आज अशा महत्त्वाच्या घडामोडी. मंडणगड तालुक्यात शिंदे गटाला जोरदार खिंडार, ठाकरे गटात पक्षप्रवेश. रिजन टीचर्स ऑर्गनायझेशनच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची भेट. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना, सेहेचाळीस तासापासून रेस्क्यू काम सुरू, मृतांच्या आकड्यात वाढ होण्याची शक्यता. सव्वीस मे रोजी रोटरी स्कूलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. आणि अक्षरगंगा प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एल पी इंग्लिश स्कूल प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. पाहुयात सविस्तर वृत्त. पंधरा मे रोजी मंडणगड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत सोवलीमधील तेरडी कदमवाडी येथील शिंदे गटाच्या शाखा प्रमुख अशोक कदम यांच्यासहित संपूर्ण कदमवाडीतील असंख्य कार्यकर्त्यांनी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमास रत्नागिरी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष आणि मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, दापोली विधानसभा सहसंपर्क प्रमुख प्रवीण लाड, मंडणगड महिला आघाडी प्रमुख शर्मिला कदम, उद्योजक किरण कदम, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. तर शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची रिजनल टीचर्स ऑर्गनायझेशन दापोली संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय काशीद, राष्ट्रीय उपाध्यक्ष भरत पाटील तसेच खेड तालुका अध्यक्षा अनघा तोडकरी यांनी भेट घेतली. यावेळी शिक्षकांच्या विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. या चर्चेमध्ये निवेदनामधील प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी यावेळेस दिलं. येणाऱ्या शिक्षकांच्या अडचणी सोडवाव्यात, अशैक्षणिक कामातून शिक्षकांना बाजूला ठेवावे, यात गुंतवू नये, कारण याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती होतोय. तालुका आणि जिल्हा स्तरावरती शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची तक्रार निवारण समिती स्थापन करावी. विना अनुदानित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या पगारावरती एक ठराविक रक्कम नियुक्त करताना असावी आणि वेतनवाढ तसेच जॉब सिक्युरिटी मिळावी अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली, तसे निवेदन देखील सादर करण्यात आले. रिजनल टीचर्स ऑर्गनायझेशन ही संस्था सध्या महाराष्ट्र राज्याबरोबरच राज्यात सर्वत्र संघटना काम करते आहे. याचबरोबर ही संघटना शिक्षण, पर्यटन आणि पर्यावरण क्षेत्रात देखील कार्यरत असल्याचं बोललं जात आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये चौदा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तब्बल सेहेचाळीस तास उलटल्यानंतरही या ठिकाणी शोधकार्य सुरू आहे. बुधवारी सकाळी पेट्रोल पंपावरील इंधनाचा सर्व साठा रिकामा झाल्यानंतर राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, महापालिका आणि पोलिसांनी पोकलेनच्या सहाय्याने होर्डिंगचा ढिगारा उपसायला सुरुवात केली. गॅस कटरच्या सहाय्याने होर्डिंगचे तुकडे करून लोखंडी तुकडे बाजूला केले जात होते. गेल्या दोन ते तीन तासामध्ये या लोखंडी ढिगाऱ्यातून अठरा बाईक्स आणि सहा ते सात कार बाहेर काढण्यात आल्या. ही परिस्थिती पाहता होर्डिंगच्या ढिगाऱ्याखाली आणखी तीस ते चाळीस जण अडकले असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. तसे घडल्यास या दुर्घटनेतील मृतांच्या आकड्यात मोठी वाढ होऊ शकते असं देखील म्हटलं गेलं. आतापर्यंत होर्डिंगचा पन्नास टक्के ढिगारा बाजूला करण्यात आला असल्याची माहिती सूत्रांकडून उपलब्ध झाली. पूर्ण ढिगारा बाजूला करण्यासाठी आणखी चोवीस तास लागण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली. सध्या एन डी आर एफ जवानांची एक तुकडी, अग्निशमन दलाच्या जवान आणि मुंबई महापालिकेची टीम बचाव कार्य करत आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झाला. जवळपास सत्तर जणांना ढिगाऱ्याखालून सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. रोटरी क्लब ऑफ खेड आणि खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन तसेच खेड डेंटिस्ट ऑर्गनायझेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी सव्वीस मे रोजी सकाळी दहा ते दीड या वेळेत Rotary English Medium School Khed येथे हे रक्तदान शिबिर संपन्न होईल. तरी रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरास उपस्थित राहून रक्तदान हेच श्रेष्ठदान करावे असे आवाहन रोटरी क्लब खेड केडीओचे अध्यक्ष डॉक्टर वरुण मोदी आणि केजीपी अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांच्यातर्फे करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा घाटकोपरमध्ये रोड शो होत असल्याच्या पार्श्वभूमीवरती मुंबई मेट्रोची सेवा बंद ठेवण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शोचा परिणाम मुंबईतील वाहतूक व्यवस्थेवरती दिसून आला. मोदींच्या रोड शोमुळे मुंबई मेट्रोने एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केला. मुंबई मेट्रोची घाटकोपर ते जनजागृती नगर ही सेवा आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून बंद करण्यात आली. पुढील आदेश येईपर्यंत ही मेट्रो सेवा बंद करण्यात आलं असल्याचं मुंबई मेट्रोने स्पष्ट केलं. मुंबई मेट्रोने अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे प्रवाशांचे मात्र हाल झाले होते. मुंबईत वीस मे रोजी मतदान होणार असून सतरा मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शिवाजी पार्कवरती जाहीर सभा होणार आहे.
खेड व्यापारी धर्मदाय एज्युकेशन सोसायटी संचलित एल पी इंग्लिश स्कूल प्राथमिक विभाग खेड या प्रशालेच्या विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने कौतुक करण्यात आले. अक्षरगंगा प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्रशालेतील इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी वैदेही श्रीधर खापरे हिने जिल्ह्यात प्रथम येण्याचा बहुमान पटकावला, तर इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी शर्वरी शिवम पवार हिने जिल्ह्यात दुसरी येण्याचा बहुमान पटकावला. त्याचबरोबर इयत्ता दुसरीतील गार्गी सुभाष करंजकर हिने जिल्ह्यात पाचवी येण्याचा बहुमान पटकावला. या सर्व विद्यार्थिनींचे कौतुक करत त्यांना शाळेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका रुपाली पाटील, सहाय्यक शिक्षिका श्रेया शिर्के आणि पूजा कोकणी उपस्थित होत्या. जिल्हा परिषद मराठी शाळा नांदगाव नंबर एक चा पंचाहत्तरावा अमृत महोत्सव उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे औचित्य साधून सकाळी शिक्षणाचे महत्त्व संदेश देणारी वृक्षदिंडी नांदगाव बस स्टॉप पासून गावामध्ये काढण्यात आली. सत्यनारायण महापूजा, मान्यवरांचे स्वागत, देणगीदारांचे स्वागत, माजी विद्यार्थी यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव हे सर्व कार्यक्रम यावेळेस उत्साहात पार पडले. या कार्यक्रमानिमित्त प्रशालेसाठी फिल्टर, लेझिम, ढोलताशा, लोखंडी कपाटे, संगणक, प्रिंटर, पाण्याची साठवण करण्याची टाकी, कूलर, पंखे, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य अशा विविध प्रकारच्या भेटवस्तू शाळेला देण्यात आल्या. मागील आठवणींना उजाळा देण्यासाठी अमृतरत्न या नावाने स्मरणिका प्रसिद्ध करण्यात आली. सदर स्मरणिकेपासून माजी विद्यार्थी यांनी आपल्या मनोगतातून जिल्हा परिषद शाळेबद्दल तसेच आताची गरज याबद्दल अधिक माहिती दिली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अनंत दळवी यांनी भूषवले. तर कार्यक्रमाप्रसंगी नांदगावचे सरपंच राजेश पालकर, खेड पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी शिगवण, कर्जी गटाचे शिक्षण विस्तार अधिकारी सुर्वे, कोरेगाव केंद्राचे केंद्रप्रमुख आकडमल, गावचे अध्यक्ष सुधीर चव्हाण, सेक्रेटरी धोंडू दळवी, पोलीस पाटील अरविंद तांबट, मनीषा दळवी, मुंबई मंडळाचे आणि या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा विजय तांबट, रमेश दिवाळे, माजी पोलीस पाटील सखाराम तांबिटकर आणि ग्रामस्थ मुंबई, पुणे, गोवा, सुरत अशा ठिकाणाहून पदाधिकारी आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका दर्शना निवाळकर यांनी केलं. सोनचारिया उपजीविका केंद्र आणि टीम फाउंडेशन तसेच सावित्रीबाई शहरस्तरीय संघ यांच्या समन्वयाने उद्योजक महिलांसाठी तेरा मे रोजी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. खेडमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे ही कार्यशाळा संपन्न झाली. बचत गटाच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी टीम फाउंडेशनच्या माध्यमातून शहर स्तरावरती उत्पादन निवड, मार्केटिंग, सदस्य निवड यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी टीम फाउंडेशनच्या द्वारे उद्योगिनी मार्ट या नावाने ई कॉमर्स पोर्टल तयार करण्यात आलं. उत्पादने अद्ययावत करण्यासाठी या पोर्टलवरती स्वयंसहायता बचत गटांची उत्पादनं निवड तसेच उत्पादन विक्री याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी बचत गट सदस्यांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये ज्या गटांची उत्पादने आहेत त्या गटामध्ये सर्व सदस्य तसेच उत्पादन विक्रीमध्ये इच्छुक असलेल्या गटामधील सर्व सदस्य यांना बोलवण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये टीम फाउंडेशनचे प्रतिनिधी Shekhar Deshmukh, I T cell head Sachin More, admin officer Deepak Tank, office manager आणि नेहा करमरकर सहाय्यक प्रकल्प अधिकारी खेड नगर परिषद तसेच अध्यक्ष माधवी बेर्डे, अनामिका सांबरे, प्रेरणा साळवी आणि खेड दापोलीच्या सर्व कार्यकारिणी, सर्व बचत गटातील सदस्य उपस्थित होते. या कार्यशाळेमुळे खेड आणि दापोलीच्या उद्योजक महिलांना ऑनलाईन प्लॅटफॉर्म उपलब्ध झालाय. दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी काल झालेल्या वादळी पावसामुळे देव्हारे भागातील अनेक घरांचे नुकसान झालेल्या या घरांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. तहसीलदार यांना देखील त्यांनी यावेळी सोबत घेत पाहणी केली आणि संबंधित अधिकारी यांना पंचनामा करून नुकसान झालेल्या कुटुंबियांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी स्वतः शासन स्तरावरती प्रयत्न करेन असं आश्वासन दिलं. तरी या संबंधित त्वरित पंचनामा करा अशा सूचना देखील संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या. शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, स्थानिक उपसरपंच संजीव येसावरे, राजेश भवणे, शिवसेना सचिव सिद्धेश देशपांडे, अजिम कडबेकर, युवासेना तालुका अधिकारी निलेश मोरे, तालुका समन्वयक निलेश भानशे यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. सीमावाडी ग्रामविकास मंडळ गुडघे यांच्या वतीने त्रैवार्षिक श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहत दर्शन घेतलं. त्यावेळी त्यांच्यासोबत माजी तालुका प्रमुख प्रदीप सुर्वे, युवासेना उपाधिकारी अनिकेत खळे आणि इतर मान्यवर देखील उपस्थित होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.